महाराष्ट्राची उपराजधानी आणि ऑरेंज सिटी म्हणजेच नागपूर. नागपूरचं राजकारण खऱ्या अर्थानं बदललं ते दोन हजार चौदापासून, कारण नागपूरमध्ये सुरुवातीपासून असणाऱ्या काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागला आणि भाजपचे नितीन गडकरी हे इथून खासदार म्हणून निवडून आले. त्यापाठोपाठ नागपूर जिल्ह्यात विधानसभेच्या बारा जागा आहेत. दोन हजार चौदामध्ये त्यापैकी एक जागा काँग्रेसकडे तर बाकी अकरा जागा भाजपकडे गेल्या. नागपूर ग्रामीणमध्ये सहा विधानसभा आहेत, त्यापैकी एक काँग्रेसच्या खात्यात गेली तर बाकीच्या सगळ्या भाजपच्या. विशेष म्हणजे नागपूर शहरामध्ये सर्व सहा जागा भाजपने जिंकल्या होत्या. तर दोन हजार एकोणावीसच्या लढतीत यापेक्षा काही वेगळं चित्र बघायला मिळालं नाही. मात्र दोन हजार चोवीसची विधानसभा उगवताना आता महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड बदल झाले आहेत आणि महाराष्ट्राचं राजकारण ढवळून काढण्यात नागपूर पश्चिमचे आमदार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा वाटा आहे. यात आता नागपूरचं सीट महायुतीला मिळालं असलं तरी नागपूर विधानसभेत आता कोण किती जागा पटकावणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. म्हणजेच विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर कसं आहे नागपूर विभागातील विधानसभांचं चित्र हेच आपण जाणून घेऊयात. विधानसभा दोन हजार चोवीसचा लेखाजोखा मांडूयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, नागपूर लोकसभा मतदारसंघात तब्बल बारा मतदारसंघ येतात, परंतु नागपूर लोकसभेचा मोठा व्याप बघता नागपूर जिल्ह्यातच रामटेक लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला आणि नागपूरमधील बारापैकी सहा मतदारसंघ रामटेक लोकसभा मतदारसंघात समाविष्ट करण्यात आले. मात्र हे दोन मतदारसंघ वेगळे झाले असले तरी रामटेक नागपूर जिल्ह्याचाच एक भाग असल्यानं हे सगळे मतदारसंघ एकत्रित नागपूरमध्येच गणले जातात. म्हणूनच नागपूर आणि रामटेकची एकत्रित आकडेवारी तुमच्यासमोर. तर बारापैकी काटोल, सावनेर, हिंगणा, उमरेड, कामठी आणि रामटेक हे रामटेक लोकसभा मतदारसंघात येतात. तर नागपूर दक्षिण पश्चिम, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर मध्य, नागपूर पश्चिम आणि नागपूर उत्तर या मतदारसंघांचा समावेश नागपूर लोकसभा मतदारसंघात होतो. काटोल विधानसभा मतदारसंघाची दोन हजार एकोणावीसची स्थिती बघितल्यास काटोल विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री अनिल देशमुख यांनी तब्बल चौऱ्याण्णव हजार आठशे बेचाळीस मतं घेत विजयावर आपलं नाव कोरलं होतं. त्यांनी भाजपचे चरणसिंग ठाकूर यांना सतरा हजार सत्तावन्न मतांनी पराभूत करून आपला विधानसभा मतदारसंघ पुन्हा काबीज केला होता. म्हणजेच भाजपच्या चरणसिंग ठाकूर यांना एकोणऐंशी हजार सातशे पंच्याऐंशी एवढ्याच मताधिक्यावर समाधान मानावं लागलं. विदर्भात अल्प उपस्थिती असूनही काटोल हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. मुख्यत्वे करून या मतदारसंघातून पाच वेळा आमदार राहिलेले अनिल देशमुख हे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar यांच्या निकटवर्तीयांपैकी एक आहेत आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पक्षाच्या स्थापनेपासून ते त्यांच्यासोबत राहिले आहेत. त्यांनी प्रथम एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये अपक्ष म्हणून आणि नंतर राष्ट्रवादीच्या तिकिटावर ही जागा जिंकली. दोन हजार चौदामध्ये भाजपला फक्त एकदाच विजय मिळवता आला, जेव्हा त्यांचा पुतण्या आशिष देशमुखने नरेंद्र मोदी लाटेत त्यांचा पराभव केला होता.
तर सावनेर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे सुनील केदार एक लाख तेरा हजार एकशे चौऱ्याऐंशी मतं मिळवून विजयी झाले. तर भाजपचे राजीव भास्करराव पोद्दार त्यांना शहाऐंशी हजार आठशे त्र्याण्णव एवढी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. या दोन्ही उमेदवारांमध्ये विजयाचे अंतर तब्बल सव्वीस हजार दोनशे एक्क्याण्णव मतं एवढं होतं. मात्र सुनील केदार यांना बँक घोटाळा प्रकरणी तुरुंगवास झाल्यानंतर त्यांची आमदारकी रद्द झाली. मात्र त्यांची आमदारकी रद्द झाल्यानंतर आता भाजपने इथून काम सुरू केलं आहे. यानंतर हिंगणा विधानसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी लढत पार पडली. त्यात भाजपचे समीर मेघे एक लाख एकवीस हजार तीनशे पाच मते मिळवून विजयी झाले. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयबाबू घोडमारे यांना पंच्याहत्तर हजार एकशे अडोतीस एवढ्याच मतांवर समाधान मानावं लागलं. त्याचं कारण म्हणजे भाजप येथून तीन वेळा जिंकली आहे. इथं भाजपची चांगलीच पकड आहे. त्यामुळं समीर मेघे यांनी त्यांचा तब्बल शेहेचाळीस हजार एकशे चौसष्ट मतांनी पराभव केला. तर दोन हजार एकोणावीस साली उमरेड विधानसभा मतदारसंघात पारवे विरुद्ध पारवे असा सामना रंगला असून दोन चुलत भावांमध्ये झालेल्या या लढतीत भाजपचे आमदार सुधीर पारवे यांचा राजू पारवे यांनी अठरा हजार एकोणतीस मतांनी पराभव केला. भाजपने तिसऱ्यांदा आमदार सुधीर पारवे तर काँग्रेसने त्यांचे चुलत बंधू राजू पारवे यांना उमेदवारी देऊन येथे रंग भरला. यात काँग्रेसचे राजू पारवे एक्क्याण्णव हजार नऊशे अडुसष्ट मतं मिळवून विजयी झाले. तर भाजपचे सुधीर लक्ष्मण पारवे त्र्याहत्तर हजार नऊशे एकोणचाळीस मतं मिळाली. या लोकसभेला त्यांनी शिंदे गटात प्रवेश करत रामटेक लोकसभा निवडणूक लढवली. मात्र त्यांचा काँग्रेसच्या श्यामकुमार बर्वे यांनी मोठा पराभव केला. तर नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा निवडणुकीत भाजपचे देवेंद्र फडणवीस हे तब्बल एक लाख नऊ हजार दोनशे सदोतीस मते मिळवून विजयी झाले. त्यांच्यासमोर असणारे काँग्रेसचे डॉक्टर आशिष देशमुख यांना एकोणसाठ हजार आठशे त्र्याण्णव एवढी मतं मिळाली. म्हणजेच तब्बल एकोणपन्नास हजार तीनशे चौवेचाळीस मतांनी देवेंद्र फडणवीस यांनी आशिष देशमुखांचा पराभव केला. या मतदारसंघातही भाजपचीच मोठी ताकद असल्याचं दिसतं. अर्थात देवेंद्र फडणवीसच त्याला कारण आहे. अतिशय अटीतटीच्या मानल्या जाणाऱ्या दक्षिण नागपूर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणावीस साली भाजपचे मोहन मते चार हजार तेरा मतांनी निवडून आले. त्यांना चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकोणचाळीस एवढी मतं पडली. त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे गिरीश पांडव यांना ऐंशी हजार तीनशे सव्वीस मतं मिळाली. येथे भाजपचे उमेदवार माजी आमदार मोहन मते आणि काँग्रेसचे उमेदवार गिरीश पांडव यांच्यात मुख्य लढत असली तरी बंडखोर आणि अपक्षामुळे सत्ताधाऱ्यांची डोकेदुखी वाढली होती. अटीतटीच्या या सामन्यात भाजपचे मोहन मते यांनी बाजी मारली. तर नागपूर पूर्व विधानसभा निवडणुकीत भाजपचे कृष्णा खोपडे एक लाख तीन हजार नऊशे ब्याण्णव मते मिळवून विजयी झाले. तर काँग्रेसचे पुरुषोत्तम हजारे यांना एकोणऐंशी हजार नऊशे पंच्याहत्तर एवढी मते मिळाली. भाजपचे कृष्णा घोरपडे यांनी तब्बल चोवीस हजार सतरा मतांनी काँग्रेसच्या पुरुषोत्तम हजारेंचा पराभव केला. येथेही भाजपचे वर्चस्व तीन निवडणुकांपासून कायम आहे. नागपूर मध्य विधानसभा निवडणुकीत भाजपचे विकास कुंभारे पंच्याहत्तर हजार सहाशे ब्याण्णव मतं मिळवून दोन हजार एकोणावीस साली विजयी झाले. तर काँग्रेसच्या बंटी शेळके यांना एकाहत्तर हजार सहाशे चौऱ्याऐंशी एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली.
येथे झालेल्या अटीतटीच्या लढतीत शेळके यांना फक्त चार हजार आठ मतं कमी पडली. यानंतर नागपुरात सर्वात आधी ज्या विधानसभा मतदारसंघात भाजपचे कमळ फुलले तो मतदारसंघ म्हणजे नागपूर पश्चिम. मुख्यमंत्र्यांसह अनेक व्ही I P ज्या मतदारसंघात निवास करतात तो म्हणजे नागपूर पश्चिम. या मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे विकास ठाकरे त्र्याऐंशी हजार दोनशे बावन्न मतं मिळवून विजयी झाले होते, तर भाजपचे सुधाकर देशमुख यांना शहात्तर हजार आठशे पंच्याऐंशी मतं मिळाली. काँग्रेसचे विकास ठाकरे यांना इथून सहा हजार तीनशे सदुसष्ट मतांची लीड मिळाली होती. शहरातील इतर भागांच्या तुलनेत जास्त विकसित असलेला नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्याही तितकाच महत्त्वाचा आहे. इथले विद्यमान आमदार विकास ठाकरे हे यावेळी काँग्रेसकडून नितीन गडकरींच्या विरोधात लोकसभेला उभे होते, मात्र त्यांचा दारुण पराभव झाला. नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे डॉक्टर नितीन राऊत शहाऐंशी हजार आठशे एकवीस मतं मिळवून विजयी झाले, तर भाजपचे डॉक्टर मिलिंद माने यांना सहासष्ट हजार एकशे सत्तावीस मतं मिळाली. या दोघांमध्ये विजयाचे अंतर वीस हजार सहाशे चौऱ्याण्णव इतकं मोठं होतं. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत ही जागा भाजपचे डॉक्टर मिलिंद माने यांनी तेरा हजार सातशे अठरा मतांच्या फरकाने जिंकली होती, मात्र दोन हजार एकोणावीसमध्ये त्यांच्या हाती पराभव लागला होता. तर पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना डावलून भाजपने टेकचंद सावरकर यांना उमेदवारी दिल्याने संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष कामठी विधानसभा मतदारसंघात लागून होते. परंतु भाजपच्या टेकचंद सावरकर यांनी एक लाख अठरा हजार एकशे ब्याऐंशी मतं मिळवून भाजपचा गड राखला, तर कॉंग्रेस पक्षाचे सुरेश भोयर यांना एक लाख सात हजार सहासष्ट मतं मिळाली. म्हणजेच टेकचंद सावरकरांनी सुमारे अकरा हजार एकशे सोळा मतांनी सुरेश भोयर यांचा पराभव केला. तर रामटेक विधानसभा निवडणुकीत अपक्ष ॲडव्होकेट आशिष जयस्वाल हे तब्बल सदुसष्ट हजार चारशे एकोणावीस मतं मिळवून विजयी झाले. तर भाजपचे रेड्डी द्वारा मल्लिकार्जुन रामरेड्डी यांना त्रेचाळीस हजार सहा मतं मिळाली. म्हणजेच अपक्ष राहून आशिष जयस्वाल यांनी चोवीस हजार चारशे तेरा मतांची लीड मिळवली होती. हे विशेष. या मतदारसंघाच्या माहितीतून एक गोष्ट लक्षात येते ती की दोन हजार चौदामध्ये अकरा जागा जिंकणाऱ्या भाजपला दोन हजार एकोणावीसमध्ये फक्त सात जागा मिळाल्या आणि ते काही प्रमाणात पिछाडीवर गेले. याचा फटका त्यांना लोकसभेत बसणार असं चित्र होतं. मात्र नितीन गडकरी यांना या गोष्टीचा कुठलाही फटका बसला नसला तरी येणारी विधानसभा निवडणूक ही नागपूरसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण विदर्भातही भाजपला आपला गड राखता आला नाही. आता देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरींसारखे दोन मोठे नेते असताना देखील नागपूर विधानसभेत महाविकास आघाडी जास्तीच्या जागा जिंकू शकणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण त्याआधी नागपूर रामटेकमधील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.